मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वी मित्रांनो S R P F group बारा हिंगोली संपूर्ण पेपरचं विश्लेषण पाहिलं आहे, त्याचं संपूर्ण व्हिडिओ उपलब्ध आहे मित्रांनो, जाऊन पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण S R P F group सहा धुळेचा पेपरचं विश्लेषण पाहणार आहोत. दिनांक पाहू शकता अकरा आठ दोन हजार चोवीस, म्हणजे आजच हा पेपर झालेला आहे. याचं संपूर्ण जी केचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यानंतर आपण मराठी ग्रामर आणि बुद्धिमत्ता देखील विश्लेषण पाहणार आहोत. यामध्ये पाहू शकता मित्रांनो, पहिला जी केचा प्रश्न आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे, नुकतेच विशाळगडावरील कंदील पुष्प वर्गातील वनस्पतीला छत्रपती शिवरायाचे नाव देण्यात आले, त्यांचे नाव काय कोणते होते? तर कंदील पुष्प वर्गातील वनस्पतीला कोणते नाव देण्यात आले? सरोपेजिया शिवरायनी हे नाव देण्यात आले. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस, ज्यामध्ये तुम्हाला सन दोन हजार चोवीसमध्ये फिजी देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Champion of the Order of Fiji हे कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हे कोणाला सन्मानित करण्यात आले? श्रीपती श्रीपती द्रौपदी मुर्मू. तर याचं प कितव्या राष्ट्रपती आहेत हे देखील तुम्हाला विचारलं होतं, लक्षात ठेवायचे, पंधराव्या राष्ट्रपती आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, जागतिक आदिवासी दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक आदिवासी दिन आता साजरा करण्यात आला नऊ ऑगस्ट रोजी. ऑप्शन क्रमांक एक तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस, वैयक्तिक क्रीडा प्रकारात खालीलपैकी कोणास दोन ऑलिम्पिक पदके मिळाली नाहीत? तर सुशील कुमारला मिळाले आहेत, पी व्ही सिंधूला मिळाले आहेत, तर कोणाला मिळाले आहेत? खशाबा जाधव. जे पहिले ऑलिम्पिक पदक कोणाला मिळाले भारतातर्फे? तर खशाबा जाधवला मिळाले आहेत. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. ते दोन विचारलं तर खशाबा जाधवला एक मिळालं आहे, ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, अंतिम पंघाल हे खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर हा खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकारशी आहे? कुस्तीसाठी. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकतीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात कोणत्या अभिनेत्याला जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले? तर दिलीप प्रभावळकर यांना सन्मानित करण्यात आले. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आले? तर मित्रांनो रशिया देशामध्ये करण्यात आले. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे, रशिया देशामध्ये. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस कधी साजरा केला जातो? तर हा दिवस कधी साजरा केला जातो? बारा मे रोजी. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौतीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, विभागीय गहू गेरवा संशोधन केंद्र महाराष्ट्रात कुठे विचारलं? तर मित्रांनो महाराष्ट्रात विचारलं, राज्यात कुठे आहे? तर हरियाणा राज्यात आहे, पण महाराष्ट्रात कुठे आहे? तर महाबळेश्वर. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, गुन्हेगारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर हा कायद्याचे नवीन स्वरूप काय विचारलं होतं? तर गुन्हेगारी प्रक्रिया संहिता जे नवीन तीन कायदे आले त्यामध्ये पहिला एक कायदा आहे मित्रांनो, या कायद्याचे नवीन स्वरूप काय असणार आहे? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. एकूण तीन कायद्यांचा बदल झाला. तिन्ही कायद्यांचा लॉंग फॉर्म काय, कोणते त्या जागी कोणता कायदा आला हे तुम्हाला सर्व लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक छत्तीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, आनेर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे विचारलं होतं. हे कोणत्या जिल्ह्यात आहे? धुळे जिल्ह्यात. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न क्रमांक आहे सदोतीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, मँचेस्टर ऑफ महाराष्ट्र महाराष्ट्रातील कोणत्या शहरास म्हटले जाते? तर कोणत्या शहरास म्हटले जाते? इचलकरंजी. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अडतीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय स्वातंत्र्य चळवळीशी ताराबाई मोडक यांनी स्थापन केलेल्या ग्राम बाल शिक्षण संस्थेशी निगडीत असलेले पालघर जिल्ह्यातील कोणते स्थळ आहे? तर कोणते स्थळ आहे मित्रांनो? बोर्डे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, वनस्थिती अहवाल दोन हजार एकवीसनुसार जो अहवाल प्रसिद्ध करण्यात आला यामध्ये जमिनीपैकी किती टक्के जमीन वनाखाली विचारलं होतं. वनाखाली एकूण किती आहे? तर एकवीस पॉईंट एकाहत्तर टक्के दोन हजार एकवीसच्या अहवालानुसार आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, लिग्नाईट हा प्रकारचे दगडी कोळसा असून भारतात याचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? तर लिग्नाईटचा कोणता प्रकारचा आहे, त्यामध्ये कोणत्या प्रकारचा देखील हा प्रश्न तुम्हाला विचारला होता. तर लिग्नाईटचे साठे कोणत्या राज्यात विचारला होता? तर कोणत्या राज्यात जास्त आढळतात? तामिळनाडूमध्ये. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रह आघाडीवर कोण होते? तर सविनय कायदेभंग सोलापूरच्या चळवळीत कोण आघाडी होते? तर गिरणी कामगार होते. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बेचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, चंद्रशेखर आझादच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंगांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये कोणती संघटना स्थापन केली? तर चंद्रशेखर आझाद आणि सरदार भगतसिंग यांनी दोघांनी मिळून एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन ही संस्था स्थापन केली. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, ज्यामध्ये काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणता ऊर्जेचा अक्षय स्रोत नाही विचारलं होतं. तर अक्षय स्रोत कोणता नाही आहे मित्रांनो? दगडी कोळसा. हा दगडी कोळसा अक्षय ऊर्जा नाही. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. पवन ऊर्जा आहे, सौर ऊर्जा आहे आणि भूऔष्णिक ऊर्जा देखील अक्षय स्रोत आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला भाषा समितीचे अध्यक्ष कोण होते विचारले. तर भाषा समितीचे अध्यक्ष कोण होते? मोटुरी सत्यनारायण होते. तर मोटुरी सत्यनारायण हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय संविधानातील आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांचे निलंबन हे तत्व कोणत्या देशाच्या संविधानावरून स्वीकारण्यात आले? तर कोणत्या देशाच्या संविधानावर आले? जर्मनीचे वायमार संविधान. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे अल्पसंख्याक समूहाच्या हित संबंधाचे संरक्षण तर कोणत्या कलमामध्ये केले जाते? तर अल्पसंख्याक समूहाबद्दल कोणतं कलम आहे? तर संविधानामध्ये कलम एकोणतीस आहे, ज्यामध्ये अल्पसंख्याकांचे अधिकार आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, जीवनसत्व अ शास्त्रीय नाव काय? जीवनसत्व अ म्हणजेच व्हिटॅमिन एचे शास्त्रीय नाव तुम्हाला विचारलं आहे. शास्त्रीय नाव काय? रेटिनॉल. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. अठ्ठेचाळीस काय विचारलं आहे, आहारातील सोडियम मूलद्रव्याच्या अभावी कोणता रोग होतो? तर या अभावामुळे कोणता रोग होतो? हायपोनेट्रिमिया. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, खालीलपैकी कोणता संसर्गजन्य रोग नाही विचारलं होतं? तर कोणता संसर्गजन्य नाही विचारलं होतं? कर्करोग हा नाही आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर शेवटचा जी केचा प्रश्न काय विचारला, संपादित गुणांचा अनुवंश सिद्धांत कोणी मांडला? तर हा सिद्धांत कोणी मांडला होता? लॅमार्क यांनी. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या भाषेमध्ये आपण संपूर्ण जी केचे प्रश्न कव्हर केले आहेत. यापूर्वी पण आपण सर्व विश्लेषण, पेपरचे सर्व विश्लेषण आपल्या चॅनलला उपलब्ध आहे, नक्की जाऊन पहा. आणि हे सर्व जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते नक्की पाहून घ्या, ज्यामुळे तुम्हाला मदत होणार आहे. चॅनलवर नवीन असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे सर्व पोलीस भरतीचे अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. जय.